श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास पुत्रदा एकादशी निमित्तच असणार आहे, कारण उद्या आहे मंगळवार पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकादशी आलेली आहे आणि ही एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा असते, एक तर पौष महिन्यात असते आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यात. आता श्रावण महिना किती पवित्र आहे हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. श्रावण महिन्यामध्ये आपण विविध प्रकारचे व्रत वैकल्य करत असतो, पूजाविधी असतात, उपवास तापास असतात, ह्या बऱ्याच गोष्टी आपण करत असतो. त्यातली त्यात हा श्रावण महिना म्हटलं तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर करण्यासाठी देखील खूप महत्वाचा मानला जातो. कुंडलीतील जे काही दोष आहे, जसं की कालसर्प दोष आहे किंवा इतर दुसरा राहू केतूचा, शनीचा जो कुठला दोष असेल तो निघून जाण्यासाठी या श्रावण महिन्यात विविध प्रकारचे उपाय केले जातात. त्यामुळे या महिन्याला अनन्यसाधारण असं महत्व आहेच आणि त्याचमुळे पुत्रदा एकादशीचं देखील महत्व तितकंच असणार आहे. आता एकादशी ही जी तिथी आहे ती भगवान विष्णूंना समर्पित आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण या श्रावण महिन्यात जेव्हा आपण एकादशीला विविध सेवा करणार आहोत तेव्हा त्याने भगवान विष्णूही प्रसन्न होणार आहे आणि भगवान शंकरांची कृपा देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कुठले कामं करायचे आहे हे जाणून घेण्यापूर्वी एकच सांगते की ज्यांना संतान सुखाची इच्छा आहे, संतान प्राप्ती ज्यांना होत नाही, अनेक प्रयत्न केले तरीही जर त्यांची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून पुत्रदा एकादशीचं व्रत करून पहा. संकल्पयुक्त जर तुम्ही काही सेवा केला तर निश्चितच तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे. अर्थात आपल्याला विज्ञानाला सोबत घेऊन चालायचं आहे. ज्या काही टेस्ट आहे, मेडिकल जे काही असणार आहे ते तर आपल्याला करायचंच आहे, पण त्यासोबत जर आपण अध्यात्माचा आधार घेतला तर निश्चितच आपल्याला अध्यात्म आणि विज्ञान ह्या दोघांचीही सांगड घालून जर काही करता आलं तर निश्चितच त्याने आपल्याला सकारात्मक अनुभव पाहायला मिळतो. तर असो, आता ज्यांना संतान नाही त्यांच्यासाठी तर याचं महत्व आहे, पण ज्यांना मुलं बाळ आहे त्यांच्या सुखासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी देखील ह्या व्रताचं महत्व सांगितलेलं आहे. त्यामुळे हे व्रत मुलांच्या कल्याणासाठी आवर्जून करावं. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी सेवा तरी कराव्या. तर उद्याच्या दिवसभरामध्ये आपल्याला मुलांसाठी कुठले उपाय करायचे हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. त्यासोबतच आता उद्या आपल्याला दिवसभरामध्ये अशी कुठली दहा ते बारा कामं करायची आहे या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला उद्या काय करायचं आहे हे समजेल. जे काही आपण सांगणार आहोत ते प्रत्येकाला सहज शक्य होईल असंच असणार आहे. तर चला सुरुवात करूया. बघा, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्याने गुरुबळ मजबूत होत असतं आणि भगवान विष्णू म्हटलं तर हळद ही अतिशय त्यांना प्रिय आहे. त्यासोबतच हळद म्हटलं तर आपण जेव्हा आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपली निगेटिव्हिटी तर संपतेच संपते, पण आरोग्याच्या दृष्टीने देखील त्याचं आपल्याला सकारात्मक असं महत्व पाहायला मिळतं. त्यानंतर घरामध्ये देखील आपल्याला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून ते शिंपडू शकतात किंवा गंगाजल असेल त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ते तुम्ही शिंपडू शकतात. आता त्यानंतर आपल्याला आपल्या अंगणामध्ये देखील हे थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. या व्यतिरिक्त हळदीच्या पाण्याने आपण दरवाजा वगैरे पुसला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला हळदीचा वापर करून करायच्या आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या ठिकाणी आपल्याला उंबरठा पुसून झाल्यानंतर एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर हळदीचं लेपन वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर शुभलाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे. अशाच प्रकारचं स्वस्तिक आपल्याला स्वयंपाक घरामध्ये देखील काढायचा आहे. बघा, अन्नपूर्णा माता ही किचनमध्ये वास करत असते. जरी तिची मूर्ती आपण देवघरात ठेवतो तरी खऱ्या अर्थाने अन्नपूर्णा मातेचा वास जो आहे तो स्वयंपाकघरामध्ये असतो. त्यामुळे दर मंगळवारी किंवा दर पौर्णिमेला आपण स्वयंपाकघरामध्ये एक स्वस्तिक काढायलाच हवं आणि त्या स्वस्तिकाची पूजा आवर्जून करायलाच हवी. तर अशा प्रकारे तुम्ही स्वस्तिक काढू शकतात. त्यासोबतच तुम्हाला तुळशी मातेजवळही स्वस्तिक काढता येणार आहे. तिजोरीवर काढायचं असेल तर तिथेही तुम्ही काढू शकतात. अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब करून आपण दिवसाची सुरुवात जी आहे ती मंगलमय करू शकतो. त्यानंतर बघा, आपल्याला तुळशीजवळ काही गोष्टी ठेवायच्या आहे. जसं की जर तुमच्या तुळशी मातेजवळ किंवा तुम्ही किंवा तुमच्या तुळशीच्या मातीमध्ये तुम्ही अजूनही एक रुपयाचं नाणं खोचलेलं नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही खोचू शकता. तुळशीला स्पर्श केला जात नाही ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही फक्त एक रुपयाचं नाणं तुळशीजवळ ठेवा, त्याची पूजा वगैरे दुरून करा, तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्या आणि अशा पद्धतीने त्या एक रुपयाच्या नाण्याची पूजा करून हवं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते मातीमध्ये खोचून ठेवू शकतात किंवा दुरून जरी तुम्ही ते मातीमध्ये खोचून दिलं तरीही चालणार आहे, पण तुळशीला स्पर्श करायचा नाही. या व्यतिरिक्त तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या ठिकाणी शक्य असेल तर तुम्ही कलावा देखील त्या ठिकाणी अर्पण करू शकतात, पण तोही दुरून. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. या व्यतिरिक्त तुळशी मातेचं एकादशीच्या दिवशी व्रत असतं, त्यामुळे जल अर्पण करायचं नाही, ही देखील प्रामुख्याने गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या मुलांवरून थोडेसे काळे तीळ ओवाळून टाकायचे आहे. मुलांसाठी आपल्याला शंकराच्या मंदिरात एक कणकेचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. त्यासंबंधीची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकतात. त्यानंतर पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक कणकेचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकू शकतात. त्या ठिकाणी बसून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणू शकतात किंवा पितृसूक्त, पितृस्तोत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. त्यासोबतच संक्षिप्त भागवत ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर त्याचंही वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. त्यासोबतच मंगळवार म्हटलं तर अन्नपूर्णा मातेला समर्पित असतो. श्रावण महिना सुरू आहे, पार्वती मातेची सेवाही आपल्याकडून व्हायलाच हवी. अन्नपूर्णा माता ही पार्वती मातेचंच रूप आहे, त्यामुळे अन्नपूर्णा मातेला तुम्ही धणे अर्पण करू शकतात, तांदूळ अर्पण करू शकतात. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तांदूळाने अभिषेक करू शकतात, धन्याने अभिषेक करू शकतात. अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण केल्या तरीही आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा हा कायमस्वरूपी राहणार आहे किंवा आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा भासत नाही किंवा आपल्या घरामध्ये कधीही दारिद्र्य येत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची सेवा करणं, अन्नपूर्णा स्तोत्र म्हणणं हे देखील खूप विशेष मानलं जातं. तर उद्या तुम्ही नक्कीच हे करू शकता.
त्यासोबतच एकादशीच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला खायच्या नसतात. आता ज्यांना व्रत करणं शक्य आहे ते तर व्रत करणारच आहे, पण ज्यांना करणं शक्य नाही त्यांनी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही पदार्थ चुकूनही खायचे नाही. तर ते पदार्थ कुठले आहे तर बघा, भात, तांदूळ जो आहे तो एकादशीला चुकूनही खाल्ला जात नाही. बघा, आता बरेच जण म्हणतात की नैवेद्य पाण्यामध्ये आपण वरण भात हा आवर्जून करतो, मग एकादशीला का नाही? तर बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही कारणं असतात, ती समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे भात जो आहे तो एकादशीच्या दिवशी चुकूनही खाल्ला जात नाही. भलेही तुम्ही दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी जेव्हा उपवास सोडणार असतात तेव्हा तुम्ही आवर्जून वरण भात बनवू शकतात, नैवेद्यही दाखवू शकतात, पण एकादशीच्या दिवशी मात्र घरामध्ये तांदूळ किंवा तांदळापासून बनलेले जे पदार्थ आहे ते बनवले जात नाही. जसं की तांदळापासून आपण इडली बनवतो, डोसे बनवतो, हे जे काही पदार्थ आहेत ते देखील आपल्याला बनवायचे नसतात. त्यामुळे चुकूनही भात जो आहे तो तुम्ही उद्या बनवायचा नाही, जेवणामध्ये तांदळाचा समावेश करायचा नाही. या व्यतिरिक्त आता श्रावण सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी एकादशीला तर मांसाहार केला जात नाही, पण पण क्वचित जर कोणाकडे श्रावणामध्येही जर मांसाहार केला जात असेल तर चुकूनही तुम्ही एकादशीच्या दिवशी मांसाहार हा करू नका. या व्यतिरिक्त कांदा लसणाचा देखील नियम बऱ्याच ठिकाणी पाळला जातो, तो जर पाळणं शक्य असेल तर तो देखील तुम्ही निश्चितच पाळू शकतात. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे, ते आवर्जून तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. अगदी सगळं शक्य झालं नाही तर हरकत नाही, पण जे जे करणं शक्य होणार आहे ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त आपल्याकडे फक्त एकशे एकवीस रुपयामध्ये कुंडली मार्गदर्शन केलं जातं. तुम्हाला जर कोणाला तुमची कुंडली जाणून घ्यायची असेल तर निश्चितच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात. कुंडलीमध्ये तुम्हाला तुमच्या पत्रिकेतील दोष सांगितले जातात, त्यानुसार दोषांवर आधारित उपाय दिले जातात, सेवा दिले जातात आणि हे जे काही सगळं निशुल्क असतं, फक्त आणि फक्त एकशे एकवीस रुपयामध्ये सगळं काही मार्गदर्शन तुम्हाला मिळत असतं. त्यासोबतच आपल्याकडे राशीनुसार रत्न देखील अवेलेबल आहे. तुमच्या राशीनुसार जर तुम्हाला रत्न खरेदी करायचा असेल तर श्रावणासारखा शुभ मुहूर्त नाही श्रावणामध्ये, म्हणूनच आपण फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव ची ऑफर ठेवलेली आहे. नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला तुमचा रत्न घरपोच मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कुरिअर सेवा उपलब्ध करून देत असतो, त्यामुळे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.